बछड्याची दहशत. हं? कर्कोशा काही बसून देत नाहीये बछड्याला. आलं उठून. चला मंडळींनो, आता सूर्याचं आगमन झालेलं आहे, म्हणजे आभाळातच आहे, इतक्या वेळसुद्धा आभाळातच होता. आणि कोकळीची कुकू चालली. आणि इकडं मी काढलं आहे साफसफाई करायचं, म्हणजे शोकेस साफ करत आहे. हे आहे सर्व सोनूचे कपडे. आणि इथं बघा म्हण्या,
तू का बसला?
आणि दीपावलीमध्ये मी जेव्हा साफसफाई केली होती त्यावेळेस मी ह्या अगरबत्त्या ठेवलेल्या होत्या, त्या आता काढून घेते, कारण त्यांना आता वास राहिलेला नाही आहे. आता शोकेस सर्व मी आता पुसून घेत आहे अगदी ओल्या कपड्याने. आणि त्या अगोदरच मी काय केलं होतं की त्याला खडू पण मारलेला होता मुंग्यांचा, म्हणजे अजून तो मुंग्यांचा खडू पण चांगला आहे. आणि जी धूळ होती ती सर्व साफ केलेली. आता हे सर्व आहे माझ्या स्पर्धा परीक्षांचे पुस्तकं, ते सर्व आता मी ठेवून देत आहे.
नॉलेज ते नॉलेज असतं, म्हणून हे माझ्यासाठी तरी अजून किमतीचंच राहणार आहे. चला, माझा कप्पा आवरून झालेला आहे. आणि हे घडीवर घडी मी पहिली घातली होती उलगडून, पुन्हा दुसऱ्या पद्धतीने घडी घातली, कारण एका घडीवर घडी पडली तर कालांतराने
जीर्ण होती ती जागा, त्यासाठी असा माझा समज. आणि आता हे कपडे कसं आहे, सोनू तिकडं आता शिक्षणासाठी पुण्याला आहे, त्यांनी काही कपडे इथं ठेवले, आल्यावर इथं हा वापरतो. आणि माझी पुस्तकं मी इथं ठेवलेली आहे. आणि काकांनी मला आत्ताच एक डायरी दिलेली आहे, म्हटलं कवितांसाठी, आपलं काही कथा लिहिण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होईल, किंवा माझे जे लिहिलेल्या कविता वगैरे मी सोनूच्याच पानांमध्ये लिहिलेले आहे, म्हणजे सोनूनी वही दिली, त्याच्या वह्या राहायच्या, त्यामध्ये लिहिलेलं होतं मी, आणि ते पक्कं म्हणून आता मी याच्यामध्ये लिहून काढणार आहे.
आणि हे पहा, हे मी बनवलेलं आहे, हे बनवून घेतलेलं आहे. हे सोनूचेच खूप कपडे होते, तितके नवीन कपडे आहे ना तो कधी वापरत नाही. त्याला जर फिट बसलं नाही, म्हणजे कम्फर्टेबल वाटलं जर नाही, तर असेच कपडे त्याचे पडू नये. आता हे त्याचपैकी हे सगळे कपडे, आणि इथं आल्यावर जबरदस्तीने मी त्याला घालायला लावते म्हणा. पण आता हे बा, हे आता ही अशी मस्त मी बनवून घेतलेलं आहे. केवढ्याचं घेतलेलं आहे गड्या मला असं आठवत नाही आहे, पण असं छानपैकी भेटलेलं आहे. आणि हे कपड्यांमधून भेटलेले 1-1.5 किलोचे कपडे मी दिले होते, जुने कपडे, आणि त्यामधून हे नवीन भेटलेले आहे. ते लोक येतात दारावर की तुम्हाला बनवून जुन्या कपड्यातून नवीन कपडे बनवून देईन. तर मला असं वाटतं की 500 रुपयेचं, मला असं 500 रुपये लागले असतील असं वाटतं आहे. तर बरंचसं मोठं आहे, तर दाखवते उलगडून. तर बघा, हे एवढी मोठी आहे आणि याच्यावर मी एकदा दोनदा योगा केला होता. पण काय झालं की मग हे जे आहेत हे काय म्हणतात, हे पदर पदर हे निघले पण जातात. आणि आपला बछड्या माहीत आहे, एकदा नखाने खरडलं का असा खरडत राहतो, असा खरडत. आणि आता कुठं बसलेला आहे तो दाखवते. आलं आलं, वरूनच पळालं इथं खाली. आणि त्यामुळे मग मला हे कितीही म्हटलं तरी काढावं वाटत नाही, आणि शिवाय धुळीमुळं तर अजिबात काढू वाटत नाही. आपल्या इथं गावचं वातावरण डायरेक्ट तिथून धूळ उडत उडत हे इथं घरात येते. ज्यांनी त्याच्या जागेवर बसलेलं चांगलं ना, पण नाही ऐकते. मग आता काय, मग <laughs> त्यामुळे आता हे मी ठेवून देते आणि पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये काढन, पावसाळ्यामध्ये काढन, कारण पावसाळ्यामध्ये धूळ राहणार नाही. अर्थात आता ही घडी जशी पूर्वी होती ती उलगडून दुसऱ्या साईडने घालते, म्हणजे ती जागा विरणार नाही. आता हे दीपावलीमध्ये मी ह्या अगरबत्त्या ठेवलेल्या होत्या, पण आता मला त्याचा वास काही येईन असं झालेलं आहे. आता ह्या मी जाळून देईन आणि त्याच्याऐवजी आता नवीन अगरबत्त्या त्याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून हा हे कपाट जे आहेत, हा कप्पा आहे, याला सुंदर असा घमघमाट येईल. तर बघा, ह्याच्यातले मी आता 3 काढलेले आहेत. एक इथं ठेवते, एक इथं ठेवते. तसे काळे जर काळे होण्याची अशी भीती वाटत असेल तर आपण हे याच्यामध्ये ठेवून देऊ शकतो, पण मी एवढं काही त्याच्यावर ओझं टाकणार नाही आहे, त्यामुळं मी असंच ठेवून देणार आहे. आणि खाली आपली एखादी अगरबत्ती ठेवून दिलेली.
पूर्वी मी इथं उंदराच्या डांबर गोळ्या, उंदरासाठी ज्या डांबर गोळ्या असतात ना ते वापरायची, पण आता त्या वापरत नाही मी, नाहीतर जरूर टाकत असते. आणि हे काम चालू आहे माझं आंघोळीच्या आधी. आता साफसफाई करून घ्या. तर अजून हा खडूचा मला असं वाटतं इफेक्ट उतरलेला नाही आहे, त्यामुळं आता मी काही खडू मारत नाही. आता अशा पद्धतीने माझा हा जो कप्पा आहे हा आवरून झालेला आहे. आणि आता इकडची कप्प्यातली माती काढायची मला. घरात काही नाही, फक्त मातीच असते. तर घेते आवरून. आता ह्या ठिकाणी ज्या गोष्टी मी फॉलो केले ना त्याच या पद्धतीने करणारे. इकडं पण अगरबत्ती मी नवीन टाकणारे, जुन्या काढून ठेवणारे आणि याच्यातली धूळ वगैरे स्वच्छ करणारे. खडू आहे तर खडू मारणार, खूप गचपण आहे याच्यात. आणि माती जेवढी आहे ती ती माती पुसून घेणार, बाकी काही करणार नाही. ही माझी जुनी भांडी पहा, दीपावलीची बनवलेली किल्ल्यासाठी, ती तशीच आहे. सची म्हणाली की फेकून नको देऊ, पण आता मी ती टाकून देणार आहे. आता ह्या फाईल्स मी काय ह्या फाईल्स म्हणजे आता सगळे कागदपत्र शैक्षणिक आहे आणि हे मला लागतील आता इंटरव्ह्यूसाठी जर बोलवलं तर ठीक. आणि हे बघा इथंसुद्धा मी काय केलं होतं, अगरबत्त्या ठेवलेल्या होत्या. आता इथं पण मी त्याच पद्धतीने आता स्वच्छ करून घेणार आहेत आणि अगरबत्त्या नवीन ठेवणार आहेत. चला आता माझं झालं हे आवरून. आणि हा बघा, हा होता माझा जुना मोबाईल, ह्या पूर्वीचा. हा जो मी शूट करते याच्या अगोदर हा मोबाईल होता, हा पूर्ण बिघडलेला आहे, पण तरी पण आता ठेवून दिलेला आहे. तसं छान, त्याचा काहीच उपयोग नाही, कोणी विकत पण घेणार नाही, इतका तो खराब झालेला आहे. तर ही नाड्या वगैरे आपलं दळण बांधायला तो उपयोगी येतात म्हणून हे ठेवून दिलेले आहे. तसं हे लेसच्या असतात, तर कोणत्या गोष्टी कधी उपयोगाला येतील सांगता येत नाही, म्हणून मी हे फेकून दिलेलं नाही आहे. आणि बघा हे जुन्या अगरबत्त्या होत्या, तर ह्या अगरबत्त्यासुद्धा मी आता जाळायला ठेवणार आणि याच्यातल्या 2-3 अगरबत्त्या ह्यामध्ये अशा ठेवून देणार, म्हणजे वाळीव म्हणा किंवा मुंग्या म्हणा लागू नये यासाठी. आणि तसं पण नाही म्हणा, पण हे असं सुगंध येण्यासाठी मी हे लावलेलं आहे. आणि तसं याला ऑलरेडी मुंग्यांचा खडू मारूनच घेतलेला होता अगोदर, तर आर पार सगळीकडं. आता हे पण झालेलं आवरून, आता राहिले फक्त हे वरचे दोन, हे पण आवरून घेते. याच्यामध्ये खूप चटरपटर असं सामान आहे, ते व्यवस्थित काढावं लागेल, काही नाही याच्यात मी असंच ठेवलेलं आहे. आणि हे शाही उपटण आहे. आणि आजकाल तुम्ही माझा चेहरा उजळलेला पाहत असाल तर याचं रहस्य आहे हे शाही उपटण. म्हणजे हे दीपावलीमध्ये खूप आणलेलं होतं काकांनी आणि मग आणलेलं होतं, हे राहिलं. सोनूनी काही यावेळेस उटणं जास्त लावलं नव्हतं आणि मग हे राहिलं, तर मी त्याचा यूज आता असंच आंघोळीच्या वेळेस सकाळी असं तोंडाला फक्त लावते, साबण टाळलेला आहे. तर बघा माझा चेहरा उजळलेला दिसतोय की नाही. ही कमाल आहे उटण्याची. तर उटणं नेहमी लावलं पाहिजे. माझ्याकडं बाय चान्स होतं म्हणून मी लावलं. तसं आता दुकानात मिळतं का नाही काही माहिती. आणि हे म्हणजे पूर्वीचे, हे पहा, हे खूप आहे खजिना दाखवते तुम्हाला. हे रांगोळीच्या ताटल्या खूप कशा पडलेल्या, याचा उपयोगच करत नाही मी. पूर्वी खूप देवदेव करत होते. ही रांगोळ्या पण तसेच आहेत. हे पण सगळ्या पद्धतीच्या होत्या माझ्याकडं. रीम मंगळ, ही सोमवारची, ही शनिवारची, इथं लिहिलेलं आहे बघा खाली. ही शुक्रवारची, शुक्रवारी कोणती रांगोळी काढायची देवापुढं. जे ह्या सर्व शनिवार ते सोमवारपर्यंत ह्या बाजारात मिळतात आणि ह्या देवापुढं काढण्यासाठी तर मी याचा खूप वापर केलेला आहे. एवढं पण नाही, अगदी नवीच्या कोऱ्याच्या कोऱ्या दिसते की नाही. तर देवपूजाच किती करते मी, करत नाही जास्त नाही, फक्त पूजा करते. पहिले खूप देवदेव करत होते. अगरबत्त्या ठेवलेल्या आहेत. आता हे सगळं आहे, सगळं जुनं जुनं सामान आहे, फक्त काढायचं, धूळ साफ करायची, पुन्हा ठेवून द्यायचं. रांगोळीचा डबा याच्यासुद्धा हे खूप पूर्वीचं आहे, मला असं वाटतं 20-25 वर्षापूर्वीचं असेल, 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हां, झाले असं 15 तरी 15-20 झाले असतील किंवा 12-15 वर्ष झालेले असतील. तर हे पाशी धूळ धूळ होऊन जाते, सगळी सगळी धूळ होते. ते सगळं आता हे ना झटकून वगैरे ठेवून देते. आणि पेपर आहे हा नेहमी कपाट असो किंवा हे कपाट असो, कपड्यांखाली मी पेपर नेहमी ठेवते, कारण ही छपाईची जी शाई असते, या असं मी ऐकलेलं की छपाईच्या शाईने किडे होत नाही, वाळीव लागत नाही, जे काही जे किडे असतात ते होत नाही. म्हणून मी हे पेपर नेहमी आत्तापासून नाही, पूर्वीपासूनच वापरते.
आणि आवरायचं तरी काय असतं, फक्त धूळ साफ करायची, झाडू पुसायचं आणि ठेवून द्यायचं, थोडंसं झटकायचं. आता शोकेसच्या खालचे सर्व कप्पे छानपैकी क्लीन क्लीन आवरून झालेला आहे आणि सर्व धूळ काढलेली आहे त्या जागी मस्त आणि छान सुगंधित असं हे कप्पे पण झालेले आणि आणखीन सुगंधित होते. तर आजचं माझं सकाळचं म्हणजे आंघोळीच्या आधीचं काम आहे, कारण खूप धूळ डोक्यात उडते. आता मला न्हायचं पण आहे, केस पण धुवायचे आहे. खूप दिवसापासून चाललंय त्यांचं घर बनवायचं, पण काही होत नाही आहे. सारखं तिथं बसतात, गवत घेऊन येतात, कचरा पण भरपूर पाडतात, पण काय त्यांचं घरटच बनत नाही आहे. तो काही चारा घेऊन आलेला आहे पक्षी. त्यांनी का हट्ट धरला इथं तेच कळत नाही आहे. तसं हे एक घरटं आहे ना, हे इथूनच वादळ असं 2 वर्षापूर्वी खूप वारं वादळ होतं आणि त्या नुसतं वारं आणि वादळ होतं आणि त्याच्यामध्ये हे घरटं पडलेलं होतं, तसंच खाली पडलेलं होतं. बघ आता हे घरट्यांचा वापरसुद्धा करत नाही, नाही तर आता हे ठेवलं होतं, कुणीच वापर करत नाही त्याचं, ते असंच पडलेलं होतं खाली. आणि मग म्हटलं ते मातीत जाईन, असंच जाईन ते तुटून मुटून, म्हणून ते इथं टांगून दिलं. बाजार आणि काका बाजार घेऊन आलेली आहे माझ्यासाठी पण. तर सर्व बाजार आता मी निवडून वगैरे असा भरून ठेवलेला आहे, पुसून पण ठेवलेला आहे चांगला. इकडं पालक, आता काय बाजारात जास्त येत नाही उन्हाळ्यात. हे शेवगा, भेंडी, कोथिंबीर, टोमॅटो आणि शेपूची भाजी होती, मी आकाला नेऊन दिली, मला नाही खायची ती, मागच्याच आठवड्यात खाल्ली होती. आणि आंबे पण घेऊन आलेले, झाडाला आंबे असून सुद्धा आपण आंबे आणलेले आहे.
आणि ही झाडावरची आंबे बघा, आता किती आंबे इथं पण आणून ठेवलेली मी आंबे हे सगळे. आता हे पिकतील तेव्हा याचा मी काय करणार आहे, आंबा पोळीच बनवणार आहे. सकाळीच मी आंबा रस बनवला होता, पण काय मला खपलाच नाही तो आणि तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिला. आता हा सर्व बाजारात याच्यात भरून ठेवते. खूप जुना फ्रीज आहे, असो काही म्हणतात ना उपयोगाला येतं, सगळं असंच ठेवते. ही भेंडी त्याला काही गाठण मारत नाही, याची हवा तशी निघून जाईल. आता निवड सगळी निवड गावड करून आता काय हा राहिला आहे ओला कचरा, हा झाडांमध्ये फेकून देते, म्हणजे ते खत पण होऊन जाईल. अरे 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 अरे, बस एवढ्या शेंगा, इनमिन 4 गोण्या बसतील इतके शेंगा. आणि हे जे वरचं आहेत ना, हे सगळं मोकळं आहे बरं का आमच्या इथं. तर ह्या इथं आहे ना वेल्डिंग करावं लागेल. मला रात्रीतून बराच वेळा आवाज आलेला आहे तिथून चढल्याचा. तर काका भरताय गोण्यांमध्ये. सकाळपासून 3 गोण्या भरलेल्या आहे. सकाळीच आणला भरून, अक्का म्हणे भरून घ्या म्हणे, ते काय सगळं ओले होतील. पाऊस जर एकदा आला तर एवढे ओले होतील की हा पाऊस असा इकडून जर आला तर इथपर्यंत ओलं होतं, इकडून आला तर इथपर्यंत ओलं होतं. तर म्हणजे कुठूनही येऊ द्या, पण हे काही वाचत नाही एवढी जागा, हे ओली होऊन जाते. आणि मग आता कांदे वगैरे जर आपल्याला जर भरायचे असतील तर त्यावेळेस काय सोय, तर कडेकडेला असा हा जो कागद सेपरेट आणावा लागतो विकत, तो असा कडेकडेने असा बांधून घ्यावा लागतो असा, आणि मग ते कुठं कांदे सुरक्षित राहतात. पण आता असं मी म्हटलं यांना की ह्या इथं आहे ना असं वेल्डिंग करून घ्या, इथं अशा सळया लावून घ्या अशा, हा सगळा एरिया मोकळा राहतो. अशी कशी केली यांनी चाळ, वेगळाच प्रश्न. निदान वरती तरी पण करायचं होतं. तर आजकालचं काय, आता ते बांधून घेऊ राहिले आणि हे वरती नेऊन ठेवायचे आहे. आणि माझ्या बरोबर बछडा आला होता, कुठे गेला? हां, येऊन गेला इकडं. बछडा आला होता मागं मागं गेला.
आता आबळ पण आहे, पण आता जेवढे आंबे पडले ना त्याचे मी आंबा रस पोळी, आंबारस पोळी म्हणजे पोळ्या बनवणार आहे, उन्हात वाळत घालणारी, काय करणारे, कोणी खायनाच त्या रसाला खायनाच, पोरं कंटाळले खाऊन खाऊन, म्हणजे आंबेच खातात. आणि यांचं खूप छान वेगळं काम चालू आहे यांचं, तर त्यांना राग येईल नको बछड्याला, काही पण दाखवत असते माझं म्हणून. काय चालू आहे? यांचं काय चालू आहे? घड्या घालायचं काम चालू आहे. ओय, यांचं चालू आहे. याच्यावर शेंगा वाळत घातलेल्या होत्या, आता ते सगळी पोती भरलेली, जवळजवळ किती झालेली आहे, पाचच पोती झालेली आहे, पाचच गोण्या झालेल्या आहे शेंगा, एवढेच गोण्या. आणि आता त्या घड्या घालू राहिलेल्या आहे. कुहू तर खूप इतकी ही झालेली इथं. मी तर म्हणते एवढी घरी नसेल एवढी मन मोकळी कू, है की नाही कुकू? कू इटा गावाकडं आली का खूप छान मन मोकळी होती, फिरते, साची बरोबर खेळते, अभ्यासातच दामटत राहते ती एरवी. चला आता भुईमुगाचं सगळं काम झालेलं आहे आणि आपलं टायटल पण संपलेलं आहे. भुईमुगाची काढणी, भुईमुग <laughs> पाला तोडणे, आमकं धमकं सर्व. आता हे टायटल बंद. आता इथून पुढे ज्या पेरण्या होती त्या पेरण्याचं टायटल राहील. साची जाणार आहे पुण्याला शिकायला. मागच्या वर्षी सारखं नाही केलं म्हणजे 2 वर्षापूर्वी गेली होती तसं नाही केलं म्हणजे बरं होईल. तर आता ती पुण्याला जाणार आहे 8 दिवसांनी तिच्या आईसोबत. आई 2-3 दिवसापूर्वीच वैष्णवी गेली माहेरी, आता ती येईल आणि 8 दिवसांनी साची जाणार आहे पुण्याला. चला आता. आता याला मस्त जी चिंच आहे, चिंचाला छान पाला फुटलेला आहे बघा, मस्त पालवी फुटलेली आहे याला. आणि चिक्कूला काय आता चिक्कू नाही आहे, कारण आता हे उन्हाळ्यामुळं पाण्याची कमतरता, त्यामुळे चिक्कूला चिक्कू नाही. आणि शिवाय पक्षी पण ठेवत नाही, पक्षी खाऊन जातात चिक्कू वगैरे सर्व. तर उन्हाळ्यात त्यांना खास खरं म्हणजे खूप वणवण करावं लागते पक्ष्यांना सुद्धा. ठेवले ते चिक्कू खातात त्यांचे ते. आंब्याचा तर लई चुराडा करतात ते, आंबे खूप खाल्ले त्यांनी, जवळजवळ तर मी म्हणते बरेचसे आंबे त्यांनीच खाल्लेले पक्ष्यांनी.
तर तसं आहे, आम्ही काही पडला का आंबा म्हणजे त्याला चोच मारायला नसेल तर घरात घेऊन जातो आणि चोची मारायला असेल का त्यांना खायला सोडून देतो. म्हणूनच तुम्ही जे इथं पाहतात ना कोकिळा वगैरे सर्व, करकोशा, पुन्हा भारद्वाज पक्षी, तर हे सगळं त्यांना मटेरियल खायला आहे. इकडं चिकू हा एक झाड आहे, तिकडं पण झाड आहे आणि आंब्याची झाडं आहे. शिवाय तिकडं जांभळं पण आहे आणि जांभळामुळं हे पक्षी तुम्हाला खूप इथं पाहायला भेटतील. आणि शिवाय इथं पाणी पण असतं, पाणी पण जवळ प्यायला आहे त्यांना. सकाळी पाणी आलं का मस्त आंघोळी चालतं त्यांच्या इथं छानपैकी, कारण थोडं सोडून देतो ना पाणी आणि मग मस्त पोटभर पाणी पितात. आता पाणी बंद केलं आहे. हे काय इथं नळी लावली होती, छान आंघोळ झाली. असं झाडाची पानं नाही आहे, झाडाची पानं सगळी बरं झालं यावेळेस सगळी पडून गेली, नाही तर किती मला मागच्या वर्षी तर जून जुलैपर्यंत, जूनपर्यंत मला हे झाडावं लागत होतं. तर झाडांना पाणीच नव्हतं, त्याच्यामुळे टपकन गेली पडूत. कोकिळा आली आहे. कोकिळा आली खायला फळ. सकाळ दुपार संध्याकाळ येतच असते. कुठं राहतात हे कळत नाही. हां, झाडावरच राहतात, तिथंच झाडावर राहतात, कारण पहाटे तर यांचा आवाजच येतो. 4 पासून सुरुवात होते. जांभळाला जांभळं आलेली आहे, तर ही काढायची आहे, तर मी काढते हे जांभळं. अजून हे चांगले असे मांसल मांसल झालेली नाही आहे, तर काठीने बदड बदड तोडलं. तर वरचे आहेत ना, वरचे अजून इथं स्टूल आणून काढावं लागतं.